विदर्भ न्यूजची विशेष बातमी. शेतकरी शकीलच्या मृत्यूचे गूढ कायम. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या ढाकणा वनपरिक्षेत्रातील हिरापाणी तपासणी नाक्यावरील थरारक घटना.
गुगामल वनपरिक्षेत्र अंतर्गत असलेल्या ढाकणा येथे विदर्भ न्यूजची चमू येऊन पोचलेली आहे. या ठिकाणी जी या व्यक्तीचा विहिरीमध्ये मृत्यू झालेला आहे, त्याच्यासोबत जी व्यक्ती होती त्या व्यक्तीचे प्रत्यक्षदर्शीचे असे म्हणणे आहे की येथे जे कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते त्यांनी बऱ्याच प्रमाणात मद्यपान केले होते आणि त्यांची ओली पार्टीसुद्धा रंगली होती. त्यामुळे नेमके हे नाके कशासाठी आहे? ओल्या पार्ट्या करण्यासाठी, वसुली करण्यासाठी, जनावरे सोडण्यासाठी हा एक मोठा प्रश्न आता वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या पुढे उभा ठाकला आहे.
मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या जंगलातून संशयास्पदरित्या तपासणी नाक्यावरून गौवंश तस्करी होत असल्याचे अधूनमधून निदर्शनास येते. या गौवंश तस्करांशी संबंधित वनविभाग आणि व्याघ्र प्रकल्पाचे देवाणघेवाणीचे घनिष्ठ नाते असल्याची माहिती गुप्त सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. 29 जुलै रोजी अकोट येथील शेतकरी शकील आपल्या शेतीच्या कामानिमित्त 4 बैल खरेदी करून एका चारचाकी मॅक्झिमो गाडीमध्ये धारणी ते अकोट मार्गावरील व्याघ्र प्रकल्पाच्या अंतर्गत येणाऱ्या गुगामल वन्यजीव विभागाच्या ढाकणा वनपरिक्षेत्राच्या हिरापाणी तपासणी नाक्यावरून जात असताना त्याच्या नाक्याला लागून धारणी ते अकोट मार्गावरील व्याघ्र प्रकल्पाच्या अंतर्गत येणाऱ्या गुगामल वन्यजीव विभागाच्या ढाकणा वनपरिक्षेत्राच्या हिरापाणी तपासणी नाक्यावरून जात असताना नाक्याला लागून असणाऱ्या एका शेतातील विहिरीमध्ये पडून त्याचा संशयास्पदरित्या मृत्यू झालेला होता. या घटनेला घडून तब्बल एक आठवडा पूर्ण झालेला असून अद्यापपर्यंत शकील याच्या मृत्यूचे नेमके कारण काय याबाबत औपचारिक खुलासा संबंधित व्याघ्र विभाग आणि पोलीस विभागाकडून अद्यापही करण्यात आलेला नाही. म्हणूनच शेतकरी शकील याच्या मृत्यूचे गूढ अद्याप कायम असल्याचे दिसून येत आहे. शकील याच्यासोबत बैल वाहतूक करताना चारचाकी गाडीमध्ये उपस्थित त्याचा सहकारी अखिल याच्या म्हणण्यानुसार व्याघ्र विभागातील हिरापाणी नाक्यावरून अवघ्या 2 मिनिटांमध्ये काही रक्कम घेऊन गाडी नाकेदारांनी त्या गाडीची एंट्री न घेताच ती गाडी सोडली होती. मात्र नाक्यापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर एका वाहनातून समोरच्या दिशेने येणाऱ्या वन विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी गाडी अडवून गाडी पुन्हा हिरापाणी नाक्यावर नेण्याबाबत सांगितले. मात्र या अधिकाऱ्यांनी मृतक शकीलला गाडी सोडण्याच्या नावे तब्बल 1 लक्ष रुपयांची मागणी केल्याची चर्चा आहे. मोठ्या मुश्किलीने वन विभाग व शकील यांच्यामध्ये 30,000 रुपयांमध्ये गाडी सोडण्याची ठरले होते.
मात्र शकीलने पैसे नसल्याबाबतचे सांगताच घटनास्थळी स्थित वन विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी शकीलला धमकी दिली. ती धमकी ऐकताच तो गाडी सोडून रात्री सुमारे 11:30 वाजताच्या दरम्यान अंधारात तेथून पसार होण्यासाठी पळाला. ज्या दरम्यान शकील व त्याचा सहकारी मित्र अखिल विहिरीमध्ये पडले, ज्यामध्ये अखिल तर वाचला, मात्र शकीलला आपले जीव गमवावा लागला. या घटनेची तक्रार धारणी पोलिसांना करण्यात आली. पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुयोग महापुरे प्रकरणाचा चारही दिशेने तपास करीत आहे. लारे पिस्तोल ठोक डालते साले को, काय आहे ही धमकी हे बघूया विदर्भ न्यूजच्या पुढील भागामध्ये.